संकल्पना व दिग्दर्शन मंडळाचेच अध्यक्ष पियुष शहा. साईनाथ मंडळ ट्रस्ट सादर करत आहे.
ते होते होते म्हणून म्हणून आम्ही आहो आहो.
महाराष्ट्र ही धर्मभूमी, शौर्यभूमी, सर्व कलागुणांनी संपन्न भूमी. पण महाराष्ट्र वर्षानुवर्ष यवनांच्या पारतंत्र्यात गुलामगिरी जगत होता. परक्या धर्मांध जुलमी सत्तांची आक्रमणे सर्वत्र सुरू होती. रयतेला सुरक्षित जगणं अशक्य होतं. प्रचंड जुलूम अत्याचार सहन करत पैसा अडका, जमीन जुमला, आया बहिणींची आबरू, मंदिरांचा कळस आणि अंगणातील तुळस सर्वच धोक्यात आलं होतं. या जाचक पारतंत्र्यात एका शिवभास्कराचा उदय झाला. पुत्र जिजाऊ शहाजींना झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र स्वराज्याला झाला.
संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग. गडकोट म्हणजे राज्याचं मूळ, गडकोट म्हणजे खजिना, गडकोट म्हणजे सैन्याचं बळ, गडकोट म्हणजे राज्यलक्ष्मी, गडकोट म्हणजे आपली वस्तीस्थळ, गडकोट म्हणजे सुखनिद्रागार, किंबहुना गडकोट म्हणजे आपलं प्राण संरक्षण. किल्ल्याच्या आश्रयानं एक हत्यारबंद सैनिक शंभर शत्रूंशी लढू शकतो आणि शंभर सैनिक दहा हजार शत्रूंसोबत लढू शकतात. त्यामुळेच गडांचा आश्रय कधीही सुरक्षित स्वराज्याकरता काही किल्ले बांधले पाहिजे. जे किल्ले स्वराज्यात नव्हते ते जिंकले पाहिजे आणि जे होते त्याची डागडुजी करून राज्य सुरक्षित ठेवायचं असेल तर भक्कम बुरुज, तटबंदी आणि अभेद्य किल्ले उभारले पाहिजे. याच गडकिल्ल्यांच्या साथीनं आणि आपल्या पराक्रमाने एक एक मावळ्यांच्या जोरावर आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन करूयात. गड बांधताना वनदुर्ग, गिरिदुर्ग, भुईकोट, त्याच सोबत समुद्रात आरमार उभं करत जलदुर्गही बांधणं अति आवश्यक आहे. शत्रू समुद्रामार्गेही स्वराज्यावर आक्रमण करू शकतो. हेच दुर्ग आपल्या स्वराज्याचं संरक्षण करतील.
शिवाजी राजांच्या युद्धनीतीला गडकिल्ल्यांचा जिव्हाळ्याचा संबंध आहे. हे अभेद्य आणि अजेय किल्ले मराठशाहीच्या जाज्वल्य सुवर्ण इतिहासाची साक्ष देत आहेत. महाराजांनी इथल्या माती आणि मावळ्यांमध्ये स्वराज्याचे चैतन्य फुंकले. गडकिल्ल्यांच्या सहाय्याने प्रदेश स्वतंत्र केला. सह्याद्रीच्या खांद्यावर आणि दुर्गम मुलखामध्ये गणपती शिवाजी राजांनी मुठभर मावळ्यांच्या साथीने बलाढ्य परकीय आक्रमण परतावून लावत स्वराज्य स्थापले.
कारण त्यांच्या बरोबर होते रौद्र रूपाचे गडकिल्ले. म्हणूनच सामान्य दिसणाऱ्या मावळ्यांनी देखील अतुलनीय पराक्रम करून असामान्य कर्तृत्व गाजवलं. या दुर्गांनी या मातीतल्या माणसांमध्ये लढाऊ स्वत्वाची बीजे आणि वृत्ती पेरली. पुण्याचा राखणदार असलेला आणि तहामध्ये मोगलांना द्यावा लागलेला कोंढाणा स्वराज्यात परत आणणं महत्वाचं होतं आणि त्याचा विडा उचलला होता शूरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांनी. तो दिवस होता माघ वद्य नवमीचा.
म्या स्वराज्याचा मावळा, शिवमहाराजांचा सेवक सुभेदार तानाजी मालुसरे आपल्या राजांना सबूत देऊन आलोय. आधी लगीन कोंढाण्याचं, नंतर माझ्या रायबाचं. कोंढाण्यावर डोणागिरीचा सरळ कडा दोरीच्या साहाय्यानं सर करूयात. आऊसाहेबांच्या डोळ्यात कोंढाण्यावरील हिरवा झेंडा खटकतोय, त्याच वेदना राजांच्या डोळ्यात म्या पाहून आलोय. कोंढाणा स्वराज्यात आणायचाच. आजच्या दिवसाला भगव्या खाली कोंढाणा आलाच पाहिजे.
मैं हूं उदयभान राठौर, आलमगीर बादशाह का सच्चा सिपाही, इस कोंढाणा का किल्लेदार. अरे ओ सिपाही, यहां पहरा देने की कोई जरूरत नहीं है. जिसे मौत प्यारी होगी वही यहां से हमला करने के बारे में सोचेगा. यहां से सिर्फ हवा ऊपर आ सकती है और पानी नीचे जा सकता है.
आजची काळोखी रात आहे. पावलांचा आवाज नाही करायचा. दोरी लावून डोणागिरी सर करायचा. चढता चढता पडलं, घसरलं तरी बी आवाज नाही करायचा. मावळ्यांनो, आपला पराक्रम दाखवण्याची हीच ती वखत. रात्रीच्या पहिल्या प्रहाराला चढाई सुरू करू, दुसऱ्या प्रहाराला गडावर पोचू, तिसऱ्या प्रहाराला भगवा ध्वज गडावर फडकलाच पाहिजे. बोला हर हर हर.
अरे तुम शैतानों की फौज हो क्या? जहां से सिर्फ हवा ऊपर आ सकती है वहां से सूबेदार तानाजी तुम तीन सौ मराठे लेकर ऊपर आ गए. आ गए, लेकिन जिंदा जाओगे नहीं.
उदयभान, प्रत्येक मराठा वेडा आहे स्वराज्याचा, शिवाजी राजांचा आणि या भगव्याचा. आमची निष्ठा, आमची बांधिलकी या स्वराज्यासाठी, आमच्या शिवाजी राजांसाठी. आमच्या डोळ्यात स्वराज्य आणि काळजात शिवाजी राजे बसतय. आ भगवा कोंढाण्यावर फडकला.
अच्छा, तो फिर उखाड़ देंगे तुम्हारा भगवा. तो फिर लड़ो. ये लो पहला वार आलमगीर के सिपाही उदयभान राठौड़ का. सुबेदार संभाल के.
बोला हर हर.
अरे तानाजी, हाथ टूटा है, गर्दन पे वार है, फिर भी लड़ोगे? कौन से मिट्टी के बने हो तानाजी? कहां से लाते हो ये लड़ने का जज्बा?
अरे ही सह्याद्रीची शिवाजी राजांच्या शौर्याने पावन झालेली माती आहे. तुझ्यासारख्या औरंग्याच्या गुलामाला नाही समजणार, तुला नाही समजणार हा त्याग, हे बलिदान, ही स्वामी निष्ठा. अरे घायाळ झालो म्हणून काय झालं? धाक धाकला सूर्याचे शेलार मामा आहे, ते लढतील आणि कोंढाणा पण जिंकतील. राजा, या तानाचा तुम्हाला शेवटचा शेवटचा मुजरा.
अरे अरे महादेव! अरे आपला सुभेदार खाली पडले. अरे तुमचा बाप इथं मरून पडलाय आणि तुम्ही षंडासारखं पाठ धावताय. अरे असं जगण्यापेक्षा मरण आलेलं बरं. अरे लढा, आपल्या सुभेदारांकरता लढा, आपल्या स्वराज्याकरता लढा आणि लढा आपल्या शिवाजी राजांकरता. चला त्या उदयभानच्या नरडीचा घोट घेऊ.
अरे उदय भाना, हा मामा अजून जिंदा हाय. माझ्या पोराचा जीव घेतला काय? तुला फाडून खातो की नाही बघ. हर हर.
उतरवा त्या औरंग्याचं हिरवं निशाण आणि फडकवा आपला भगवा. पेटवा त्या गवताचे पेंड्या आणि मुळात फाडून द्या.
सुभेदार तानाजींनी गड परत स्वराज्यात आणलाय.
सिंहासारखा लढणारा तानाजी आपल्या रक्तानं कोंढाण्याला अभिषेक करत धारातीर्थी पडला. कोंढाणा सर करत स्वराज्यात आणला. म्हणून सुभेदार तानाजी गेल्यानंतर महाराजांनी उद्गार काढले, एक गड आला पण माझा सिंह गेला. तीनशे पन्नास वर्षानंतर देखील साहस, निष्ठा, त्याग, बलिदान, राष्ट्र समर्पण सांगत आहे तो पुण्याच्या आग्नेय दिशेला असणारा मुरारबाजींची शौर्यकथा सांगणारा आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती शंभूराजे जिथे जन्माला आले होते तो दुर्ग पुरंदर. तो पहा चाकणचा संग्रामदुर्ग. या दुर्गाच्या सहाय्याने फिरंगोजी नरसाळा या वीराने छोटासा भुईकोट अवघ्या पाचशे मावळ्यांच्या सहाय्याने शाहिस्ते खानच्या दोन हजारांच्या फौजेला तब्बल पंचावन्न दिवस झुंजत ठेवून बेजार केले होते. ते पहा समुद्रावरील सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, पद्मदुर्ग, कुलाबा, सुवर्णदुर्ग, खांदेरी. समुद्रातूनही शत्रू येऊन स्वराज्यावर आक्रमण करू शकतो याकरता महाराजांनी दूरदृष्टी दाखवत जलदुर्ग व स्वतःचे आरमार उभारले. विजयदुर्गाची तटबंदी मजबूत करण्यासाठी महाराजांनी समुद्राच्या आत भक्कम भिंती उभारून स्थापत्य कलेचा अद्भुत चमत्कार दाखवला. तो जावळीतला प्रतापगड, इतिहासाला पराक्रमाची वाघनखं देणारा हा वनदुर्ग आणि नंतरच्या काळात तारा राणी आणि छत्रपती राजाराम महाराजांना आश्रय देणारा हा वनदुर्ग. तो पहा दुर्ग दुर्गेश्वर रायगड, हिंदवी स्वराज्याची राजधानी, राज्याभिषेक सोहळ्याचा साक्षीदार, मराठी माणसांचा अभिमान, गडांमधील स्थापत्य कलेचा एक उत्तम नमुना रायगड, ज्यांनी या भूमीला, या रयतेला, या स्वराज्याला छत्रपती दिले असा हा दुर्ग दुर्गेश्वर रायगड. हिंदुस्थानातील पाच हजार वर्षातील अत्यानंदाचा दिवस या रायगडाने अनुभवला होता. तो दिवस होता ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावरती आपल्या सर्वांचे परमप्रिय शिवाजीराजे छत्रपती झाले, सिंहासनाधीश्वर झाले, चक्रवर्ती झाले. आमचा राजा, आमची सेना, आमचा झेंडा, आमची प्रजा, आमचं सैन्य, आमचं आकाश आणि आमची भूमी. आम्ही आता स्वतंत्र आहोत, सार्वभौम आहोत, आम्ही आता गुलाम नाही, हे सांगणारा दिवस या रायगडाने संपूर्ण भारताला दिला होता.
आजही शिवाजी राजांच्या त्या सिंहासनाची पवित्र जागा आणि ज्या भूमीवरती त्यांचं दहन झालं ती महाराजांची परमपवित्र समाधी संपूर्ण भारतीयांना प्रेरणा देत उभी आहे. तो कोल्हापूर जवळील पन्हाळा, स्वराज्याची उपराजधानी. शिवाजी राजे सिद्धी जौहरच्या वेढ्यात अडकले ते इथेच. शिवा काशी आणि बाजीप्रभूंच्या पावनखिंडीची सुरुवात झाली ती इथूनच. आणि त्याचबरोबर अवघ्या साठ मावळ्यांना सोबत घेऊन विजय कसा मिळवायचा हे कोंडाजी फर्जंद यांनी याच गडावरती दाखवून दिलं. शिवाजी राज आणि शंभू राजांची अखेरची भेट पण याच गडाने.